शेतकरी मित्रांनो सावधान, मी आपल्याला असं का म्हणतोय, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती आपल्याला सांगतो. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्र हो सावधान असं मी आपल्याला का म्हणतोय, तर सध्या मित्र हो आपल्या व्हॉट्सअपवरती किंवा आपल्या मोबाईलवरती आपल्याला पीएम किसानच्या नावाने एक ॲप्लिकेशन लिंक येत आहे. या लिंकवरती आपण जर क्लिक केला तर आपला पूर्ण डाटा जो आहे, आपली पूर्ण मोबाईलमधील माहिती जी आहे ती त्या व्यक्तीकडे जाऊ शकते आणि आपली माहिती जर त्या व्यक्तीकडे गेली, आपला डाटा जर त्या व्यक्तीकडे गेला तर आपला बॅलन्स, आपला खिसा देखील रिकामा होऊ शकतो. मित्र हो, ती लिंक जी आहे ती स्वतः माझ्या मोबाईलवरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला जागरूक करण्यासाठी हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. ती लिंक नेमकी कशा पद्धतीने आहे, कोणती आहे, साईडला आपण स्क्रीनशॉट त्या लिंकची पाहू शकता. माझ्या मोबाईलवरती ही लिंक आलेली आहे. मोबाईल नंबर देखील मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय, ब्लर केलेला नाहीये, लक्षात ठेवा. हा मोबाईल नंबर असेल किंवा इतर कोणत्याही नंबरवरून अशा पद्धतीने म्हणजे P M Kisan colon dash colon dot A P K अशा प्रकारे जर तुम्हाला लिंक आलेली असेल, त्याच्यासमोर जो खाली बाण दाखवलेला आहे त्या बाणावरती क्लिक करू नका आणि तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप जे आहे ते डाउनलोड करू नका. कारण पीएम किसानचं ॲप जे आहे ते तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर प्ले स्टोअरवरती, गुगलच्या प्ले स्टोअरवरूनच डाउनलोड करायचं असतं, कारण ते अथोराइज शासनाचं ॲप्लिकेशन असतं. त्यामुळे अशा कुठल्याही नंबरवरून तुम्हाला जर P M Kisan colon dash colon dot A P K अशा प्रकारे जर लिंक आली आणि ते डाउनलोड जर तुम्ही केलात तर तुमचा खिसा रिकामा होऊ शकतो, तुमची माहिती जी आहे ती त्या संबंधित व्यक्तीकडे जाऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारची जर लिंक तुम्हाला पीएम किसानच्या नावाने आली तर त्यावरती क्लिक करू नका, ती लिंक जी आहे ते ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करू नका. तर काही जणांना अशा प्रकारची देखील लिंक येत आहे की P M Kisan registration form two thousand twenty four dot A P K. आता बरेच शेतकरी काय करतील की ज्यांना पीएम किसान योजनेसाठी नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे ते या लिंकवरती क्लिक करतील, हे एपीके म्हणजे हे ॲप जे आहे ते डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतील आणि या लिंकवरती क्लिक करतील आणि या लिंकवरती ते जर क्लिक केले तर त्यांचा डाटा जो आहे तो त्या संबंधित व्यक्तीकडे जाऊ शकतो आणि त्यांना त्याचं नुकसान जे आहे ते सोसावं लागू शकतं. दोन प्रकारच्या लिंक आहेत, लक्षात ठेवा. एक आहे P M Kisan registration form two thousand twenty four ही जी लिंक आहे, त्यानंतर दुसरी ही जी लिंक आहे ती म्हणजे P M Kisan colon dash colon dot A P K. या अशा प्रकारच्या जर लिंक तुम्हाला आल्या असतील पीएम किसानच्या नावाने तर कोणत्याही पीएम किसानच्या इतर लिंकवरती क्लिक करू नका. कोणत्याही लिंकवरती क्लिक करून कोणतंही ॲप जे आहे ते डाउनलोड करू नका. तुम्हाला जर पीएम किसानचं ऑथोराइज ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर प्ले स्टोअरवरून जे काही पीएम किसानचं ॲप्लिकेशन आहे तेच डाउनलोड करा, इतर कोणतंही पीएम किसानचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू नका. सध्या हा जो मेसेज आहे तो बऱ्याच ठिकाणी व्हायरल होत आहे, बऱ्याच ठिकाणी हा मेसेज मिळालेला आहे. त्यामुळे आपल्याला जर अशा पद्धतीने मेसेज आला तर जागरूक राहा, कुठल्याही प्रकारे अशा प्रकारच्या लिंकवरती मेसेजवरती क्लिक करू नका. तर मित्र हो, आपल्याला घाबरवण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो नाहीये, तर आपल्याला जागरूक करण्यासाठी, अवेअर करण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अशा प्रकारे जर आपल्याला मेसेज आला तर तो मोबाईल नंबर जो आहे तो सर्वप्रथम ब्लॉक करा. मोबाईल नंबर कशा पद्धतीने ब्लॉक करायचा, तर ज्या नंबरवरती आपल्याला हा मेसेज आलेला आहे त्या नंबरवरती आपल्याला उजव्या साईडला तीन टिंब दिसतील. पहा, व्हॉट्सअपवरती जर तुम्हाला मेसेज आलेला असेल तर व्हॉट्सअपवरती उजव्या साईडला तीन टिंब तुम्हाला दिसतील, त्यावरती क्लिक करा. त्या तीन टिंबावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ब्लॉक म्हणून पाहायला मिळेल, त्यावरती क्लिक करा, म्हणजे तो मोबाईल नंबर जो आहे तो ब्लॉक होईल. मला ज्या नंबरवरून हा मेसेज आलेला आहे तो नंबर देखील मी ब्लॉक केलेला आहे. तुम्ही देखील, तुम्हाला जर अशा पद्धतीने मेसेज आला तर तुम्ही देखील ब्लॉक करू शकता. जर तुम्हाला त्या तीन टिंबावरती क्लिक करून ब्लॉक हा अशा प्रकारे ऑप्शन दिसत नसेल तर मोर ऑप्शनवरती क्लिक करा. मोर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ब्लॉक नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा, म्हणजे तो नंबर जो आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये ब्लॉक होऊन जाईल. ते तुम्हाला कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीने मेसेज जे आहेत ते पाठवणार नाहीत. तर मित्र हो, आपल्याला जागरूक करण्यासाठी, अवेअर करण्यासाठी ही माहिती आपल्यासाठी घेऊन आलेलो होतो. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील, आपल्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवर देखील ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील सावध राहतील. आपल्याला अशा प्रकारे मेसेज आलेला आहे का कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.